जयसिंगपूर शहरातील मुख्य क्रांती चौक दिवसा उजेड आणि रात्री अंधारात दिसत आहे. या ठिकाणी गेली 8 दिवस झाले या चौकातील स्ट्रीट लाईट वारंवार बंद पडत असून नगरपालिका विद्युत विभागाचे कर्मचारी याकडे थोडेही लक्ष देत नाहीत. गेली 8 दिवस झाले या ठिकाणी अशा प्रकारे अंधाराचे साम्राज्य आहे. वारंवार नपा विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांना विद्युत पोल तथा स्ट्रीट लाईट बंद आहे असे सांगण्यात येत आहे, तरी देखील या ठिकाणी दुर्लक्ष होत असून या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात अंधार आहे. त्यामुळे शहरातील वाहनधारकांना व बाहेरगावातून येणाऱ्या वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. शहरातील मुख्य चौकात दोन्ही बाजूला छत्रपती जयसिंग महाराज व छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याचे काम सुरू असून लवकरच ते पूर्णत्वाकडे येत आहे. तरी देखील या ठिकाणी चौकात असे अंधाराचे साम्राज्य आहे. आपण पाहू शकता, हे स्ट्रीट लाईट वारंवार बंद पडत असून सध्या बंद आहे. पालिका प्रशासनाला कधी जाग येणार असा सवाल सध्या वाहनधारकातून होत आहे.